नालंदा बुद्धविहार समिती व नरडाणा ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने विविध उपक्रमाद्वारे बुद्ध जयंती साजरी. तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2567वी जयंतीनिमित्त महाअभिवादन, कॅन्डल रॅली आणि खीरदान वाटपाचा कार्यक्रम संपन्न. बुद्ध पौर्णिमेनिमित्त चाळीसगाव येथे बौद्ध समाज मेळावा संपन्न. बुद्ध विहार समिती अध्यक्षपदी धर्मभूषण बागुल यांची एकमताने निवड. नागरिकांची पाण्यासाठी वणवण, सर्व मुख्य अधिकारी रजेवर, शहराचा पाणीपुरवठा कधी सुरळीत करणार, शिवसेना उबाठाचा सवाल. loksabha निवडणुकीसाठी 2 महिने घरदार विसरून राबलेले महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे खरे हिरो, खासदार do.subhash_bhamre. Nardana येथे बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून नालंदा बुद्धविहार निर्माण ग्रुप आणि समस्त नागरिक नरडाणा यांच्या संयुक्त विद्यमाने बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाला dhule येथील जिल्हा बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे हे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर संजय घोडसे, प्राध्यापक डॉक्टर ललित संदानशिव, प्राध्यापक डॉक्टर RP Nagrale, प्राध्यापक PU Pawar, प्राध्यापक VT Gawale उपस्थित होते. याप्रसंगी बुद्धविहार समन्वय समिती धुळेमार्फत आयोजित पाली भाषा परीक्षेत उत्तीर्ण झालेले उपासक उपासिका आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित वक्तृत्व स्पर्धेतील बक्षीसपात्र उपासक उपासिका यांचा मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून मनोगत व्यक्त करताना प्राध्यापक डॉक्टर ललित संदानशिव म्हणाले की आपण बुद्धिस्ट विचारसरणी अंगीकारणं आवश्यक आहे. तसेच 4 आर्यसत्ये, आर्य अष्टांगिक मार्गांचं स्पष्टीकरण आपल्या मनोगतातून करीत बुद्ध जयंतीचं महत्त्व त्यांनी विशद केलं. तर प्राध्यापक VT Gawale यांनी पाली भाषा परीक्षा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वक्तृत्व स्पर्धा यामागील पूर्वपीठिका सांगून बुद्ध जयंतीच्या निमित्तानं त्रिसरण पंचशील यांचं महत्त्व विशद करून सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय समारोप करताना ॲडव्होकेट मधुकर भिसे यांनी गौतम बुद्धांच्या जीवनातील दाखले देऊन सत्य, अहिंसा आणि संयम या त्रिगुणांचं महत्त्व पटवून दिलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक नालंदा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष PU Pawar यांनी केलं, तर बक्षीसपात्र उपासक उपासकांच्या यादीचं वाचन शिरसाट सर यांनी केलं. कार्यक्रमाचं संयोजन आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर RP Nagrale यांनी केलं. कार्यक्रमासाठी नरडाणा आणि पंचक्रोशीतील परीक्षार्थी, उपासक उपासिका आणि समस्त नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गौतम मंगासे, श्रीकांत बैसाने, यशवंत मंगळे, योगेश सोनवणे, भाईदास बैसाने, सुनील रणदिवे, श्रीराम मोरे, संजय मालचे, मोहन ठाकरे, चंदू भाऊ, स्वप्नील शिरसाट, रणदिवे, कढरे, मोरे, शिरसाट सर, जितेंद्र रणदिवे, राहुल सपकाळे आदींनी परिश्रम घेतले. शेवटी खीरदानाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियान अंतर्गत लुंबिनी बुद्ध विहार समिती साक्री रोड धुळेतर्फे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती तसेच तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2567वी जयंतीनिमित्त महाअभिवादन कॅन्डल रॅली आणि खीरदान वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाअभिवादन कॅन्डल रॅलीच्या सुरुवातीला लुंबिनी बुद्धविहार साक्री रोड dhule येथे सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर रॅली सुरू होऊन भीमनगर येथे तथागत भगवान बुद्ध महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पुढे शिवतीर्थाजवळील शहीद अब्दुल हमीद स्मारक येथे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. रॅली पुढे मार्गस्थ होत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक बसस्टँड dhule येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना, सामूहिक शपथ घेऊन खीरदान वाटप करून रॅलीचा समारोप करण्यात आला. संघशक्ती राष्ट्रशक्ती अभियान अंतर्गत तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंतीनिमित्त भव्य महाअभिवादन कॅन्डल रॅली काढण्यात आली. या महाअभिवादन कॅन्डल रॅलीमध्ये सर्वच क्षेत्रातील नागरिक, महार बटालियनचे माजी सैनिक, समता सैनिक दल, शहरातील वकील, प्राध्यापक, डॉक्टर्स, इंजिनियर्स, अधिकारी, तरुण तरुणी, प्रबुद्ध नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. समाजबांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या रॅलीला मिळाला. रॅलीतून एकतेचे, प्रबुद्धतेचे, प्रगल्भतेचे दर्शन करून सर्वांसमोर आदर्श निर्माण करायचा सर्व समाज बांधवांनी संघटित होऊन बुद्ध जयंती साजरी करून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यात आला. रॅली यशस्वीतेसाठी यश सिद्धी माजी सैनिक संघटना, समता सैनिक दल, लुंबिनी बुद्ध विहार, सम्राट अशोक ज्येष्ठ नागरिक संघ, तक्षशिला बुद्ध विहार मोगलाई, श्रावस्ती महिला सेवाभावी संस्था, धम्मदीप बुद्ध विहार मनोहर टॉकीज मागे dhule, बामसेफ संघटन, नालंदा बुद्ध विहार नरडाणा, गुंजन महिला फाउंडेशन, भीमनगर बुद्ध विहार साक्री रोड dhule, नवनिर्मिती संस्था dhule, श्रावस्ती बुद्ध विहार, राजरत्न society Sakri road Dhule, Karuna social blood donor group, ध्यान साधना केंद्र नकाने रोड dhule, चक्रवर्ती सम्राट अशोक सेवा संघ dhule, भारतीय बौद्ध महासभा dhule, महात्मा फुले बहुउद्देशीय संस्था नेर, त्रिरत्न बौद्ध महासंघ dhule, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, बुद्धविहार समन्वय समिती, यशोधरा महिला मंडळ संबोधीनगर dhule, लुंबिनी बुद्धविहार महिला संघ dhule, संथागार प्रतिष्ठान, संगमा युवा मंच संगमा चौक dhule, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील संघ, संदेशभूमी, संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानाचे सर्व पदाधिकारी, लुंबिनी बुद्ध विहार समितीचे सर्व पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले.
आम्ही संघशक्ती राष्ट्राचे अभियान चालवतो. त्या अभियानामध्ये 50 फाउंडर मेंबर आहेत. येथे पदाधिकारी कुठेच नसतो. 50 फाउंडर मेंबर सरकारी लेवलला काम करतो आम्ही. आणि तेव्हा बी स्टेजवर बाबासाहेबची प्रतिमा असते, ती प्रतिमा अध्यक्षस्थानावर असते. जी बाबासाहेबची प्रतिमा अध्यक्षस्थानावर असते आणि बाबासाहेब जे सांगितले त्याच्याप्रमाणे आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. बाबासाहेबांनी एक उपदेश केला होता, तो उपदेश संघटित व्हा. त्या उपदेश आम्ही आदेश समजून संघटितपणे लोकांना करतो, हा आमचा उद्देश होतो. आणि प्रत्येक जयंती ही सर्व समाज बांधव म्हणजे समाज बांधव म्हणजे ठराविक समाज नाही, बाबासाहेबांची बांधिलकी, संविधानाची बांधिलकी, राष्ट्रीयत्वाची बांधिलकी, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव हे मानणारे सर्व समाजाचे लोक आम्ही एकत्र करतो. केवळ एका समाजाचे लोक एकत्र नसतात, ते मराठी वगैरे सर्व प्रकारचे लोक, सर्व महिला वगैरे असतात. म्हणजे सर्व समाज एकत्र केला ती संघशक्ती तयार होईल किंवा राष्ट्राची एक शक्ती तयार होईल, अशी त्याच्यावरती भावना आहे. तर आम्ही आज बाबासाहेब जयंती आणि भगवान बुद्धाची जयंती संयुक्तिक बुद्ध जयंती साजरी करतो. आणि त्याची सर्व लोकांना म्हणजे याच्यात आमचे फाउंडर मेंबर 50 लोक आहेत, महिला वर्ग आहे, ॲडव्होकेट वर्ग आहे, फौजी आहे, सर्वसामान्य जनता आहे, असं सर्व एकत्र मिळून ही रॅली काढतो. ही रॅली लुंबिनी बुद्ध निघून भीमनगरला जाईल. भीमनगर बाबासाहेबांचा पुतळा आणि गौतम बुद्धाचा पुतळा याला अभिवादन देऊ. तेथून मग पंडित नेहरूच्या पुतळ्याला पुष्पहार टाकण्यात येईल. मग छत्रपती शिवाजी महाराज आणि शहीद स्मारक तेथे अभिवादन करण्यात येईल. मग बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ सर्वजण पुष्पहार टाकून प्रत्येकाकडे फुलं देण्यात येतील. म्हणजे फुलाच्या वर्षावा या विचार बाबासाहेबांना फुलं टाकण्यात येतील आणि प्रत्येक संघटना एक एक हार टाकेल आणि त्याच ठिकाणी खीरदानचा कार्यक्रम ठेवला. याच्या मागे उद्देश आहे की सर्व समाज एकत्र यावा, बंधुभाव वाढवा. आणि बाबासाहेबांनी एवढं संविधान लिहिलं, ते संविधानामुळे प्रत्येकाला स्वातंत्र्य, समता, बंधुभाव मिळाला. बाबासाहेबांचं स्वप्न होतं की जातीविरहित समाज निर्माण व्हावा, परंतु दुर्दैवाने जातीविरहित समाज निर्माण होत नाही. किंवा हा छोटासा प्रयत्न संघर्षाच्या अभियानाने करतो. जय भीम, जय भारत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं चाळीसगाव तालुका बौद्ध पंचायतीने आयोजित केलेला मेळावा शहरातील सिंधी समाज हॉल येथे संपन्न झाला. या मेळाव्याला रणरणत्या उन्हात देखील तालुक्यातील समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पंचायतीचे विद्यमान अध्यक्ष माजी आमदार साहेबराव घोडे हे उपस्थित होते. सरचिटणीस धर्मभूषण बागुल यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम झालटे, उपाध्यक्ष रामचंद्र जाधव, कोषाध्यक्ष मंगेश चव्हाण यांचे सहसंचालक ॲडव्होकेट राहुल जाधव, सुधाकर मोरे, रवींद्र निकम, किरण जाधव, सुरेश पगारे हे कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. ग्रामीण भागातून मोठ्या संख्येनं नागरिक मेळाव्याला आलेले होते. मेळावा संपन्न होईपर्यंत समाज बांधवांचं येणं जाणं सुरू होतं. मेळावा वेळेवर सुरू करण्यात आला. अध्यक्ष व संचालक मंडळ यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. संचालक रवींद्र निकम यांनी सूत्रसंचालन करताना तथागत बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आणि त्यांच्या त्यागावर आधारित सुमधुर व तितकंच अर्थपूर्ण गीत सादर केलं. यानंतर धर्मभूषण बागुल यांनी मेळाव्याच्या आयोजनाबाबतची भूमिका सविस्तरपणे समजावून सांगितली. त्यानंतर विषयानुरूप चर्चा करण्यात आली. त्यात समाजाचं सुसंघटन करणे, समाजाचे सर्वेक्षण करून सदस्य नोंदणी करणे, तालुक्यात राज्यस्तरीय भव्य बुद्धविहार निर्माण करणे, या बुद्धविहार निर्माण कार्यासाठी समितीची स्थापना करणे आदी विषयांवर उपस्थित समुदायाने सांगोपांग चर्चा केली. एकमताने सर्व विषय मंजूर करण्यात आले. याप्रसंगी पंचायतीचे अध्यक्ष माजी आमदार साहेबराव घोडे यांनी बुद्धविहार समितीच्या अध्यक्षपदी धर्मभूषण बागुल यांच्या नावाची घोषणा केली. संचालक मंडळाने आणि सर्व उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाट त्याला मंजुरी दिली. या समितीत काम करू इच्छिणाऱ्या लोकांची नावे देण्याचं आवाहन केलं असता 156 लोकांनी आपली नावे दिली. माजी आमदार घोडे यांचं अध्यक्षीय मनोगत झाल्यानंतर कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर संचालक सुधाकर मोरे यांनी आभार प्रदर्शन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महेंद्र जाधव, मुकेश नेतकर, बाजीराव घोडे, मनोज जाधव, बाबा पगारे, विशाल पगारे, मयूर बागुल, सुमित सोनवणे, गोपाल भालेराव, आकाश मोरे, धनंजय अहिरे, अवधेश बागुल, सागर निकम, धम्मपाल अहिरे, रामा मोरे, महेंद्र निकम, राजू अहिरे, सदाशिव कदम, अजय जाधव, घनश्याम बागुल यांनी विशेष परिश्रम घेतले. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातला पाणीपुरवठा करण्यासाठी तापी पाणीपुरवठा योजना आणि अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना यात पुरेसे पाणी असताना देखील dhule शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकावं लागत आहे. dhule महानगरपालिकेत शहरातील पाणीपुरवठा सुरळीत व्हावा यासाठी शिवसेना उबाठाच्या वतीनं निवेदन देण्यासाठी शिवसेना पदाधिकारी मनपात गेले असता महानगरपालिकेचा कारभार हाकणारे सर्व प्रमुख रजेवर गेले असल्याचं स्पष्ट झालं. अधिकारी वर्ग सुट्टीचा आनंद कुटुंबियांसोबत घेत असताना dhule शहरातील मायमाउल्यांना पाण्यासाठी वनवन भटकावं लागत आहे. मनपाचा कारभार असाच वाऱ्यावर सोडून अधिकारी जात असतील तर या अधिकारी वर्गाला त्यांच्या कार्यालयात बसू दिलं जाणार नाही, असा संतप्त इशारा महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी दिला आहे. ऐन उन्हाळ्यात महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाच्या नियोजन शून्य कारभारामुळे dhule शहर पाण्यावाचून तहानलेलं आहे. तापी पाणीपुरवठा व अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचे हत्ती सोबत असताना देखील dhule मनपा धुळेकरांना तब्बल 8 ते 10 दिवसांनंतर पाणीपुरवठा करीत असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. dhule शहरातील नगावबारी 5 दिवस, देवपूर दत्त मंदिर 5 दिवस, देवपूरमध्ये 6 दिवस, देवपूर वाडी भोकर रोड 8 दिवस, देवपूर नकाने रोड 6 दिवस, जुने dhule 5 दिवस, आझादनगर 10 ते 12 दिवस, चाळीसगाव रोड 10 दिवस, मोहाडी दंडेवाला नगर 14 दिवस, मोहाडी खालचे गाव 10 दिवस, मिल परिसर स्टेशन रोड 8 ते 10 दिवस, malegaon रोड अग्रवाल नगर 10 दिवस, जमनागिरी रोड 6 दिवस, मोगलाई 8 दिवस, पेठ विभाग 8 दिवस, साक्री रोड भीमनगर शनीनगर यशवंतनगर 8 दिवस, वडजाई रोड 8 दिवस, सार्वजनिक हॉस्पिटल 8 दिवस, मौलवीगंज 8 दिवस, मनोहर राजकमल चित्रमंदिर परिसर 8 दिवस. याप्रमाणे dhule शहरात पाणीपुरवठा होत असून अनेक ठिकाणी त्यापेक्षाही जास्त दिवस लागत आहेत. आयुक्त महोदय, dhule शहराचा पाणीपुरवठा कधी सुरळीत करणार? dhule शहरातील मुख्य जलवाहिन्या व्हॉल्व लिकेजेस कधी दूर होणार? या सर्व प्रकारची जबाबदारी कोणाची? अशा प्रश्नांची विचारणा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली असून याप्रसंगी शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील, विधानसभा क्षेत्रप्रमुख भरत मोरे, उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, आनंद जावडेकर, अजय चौधरी यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
dhule शहराला सध्या जवळपास 10 ते 12 दिवसानंतर संपूर्ण dhule शहरातल्या विविध भागांमध्ये महानगरपालिकेकडनं पाणीपुरवठा केला जातो आहे. dhule शहराला पाणीपुरवठा करण्याकरता अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना असेल, तापी पाणीपुरवठा योजना, हे दोन मोठे हत्ती महानगरपालिकेच्या वतीने पोचले जात आहेत. प्रचंड मुबलक पाणीसाठा तापी पाणी पुरवठा योजनेमध्ये असताना देखील आज अर्ध्याहून अधिक dhule शहर हे पाण्यावाचून ताणलेलं आहे. dhule शहरातले जे प्रमुख 22 ते 25 भाग आहेत त्या प्रत्येक भागाचा आम्ही ज्यावेळेला माहिती घेतली आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी माहिती दिली त्यावेळेला प्रत्येक भागामध्ये मग आपण देवपूरपासून सुरुवात केली तर देवपूर नगावबारी असेल, दत्त मंदिरचा परिसर असेल किंवा देवपूर मध्य भाग असेल, या ठिकाणी 5 ते 6 दिवसानंतर पाणीपुरवठा होतो आहे. देवपूर नाकाने रोड असेल, वाडीभोकर रोड असेल, या ठिकाणी 8 दिवसानंतर पाणीपुरवठा होतो आहे. dhule शहराचा जो मध्यवर्ती भाग आहे, पेठ भाग असेल, तिथं 8 ते 10 दिवसानंतर फक्त जुने धुळ्यामध्ये 5 दिवसानंतर त्या ठिकाणी पाणीपुरवठा होतो आहे. आझादनगर, चाळीसगाव रोड, malegaon रोड, अग्रवाल नगर या भागामध्ये 8 ते 10 दिवसानंतर पाणीपुरवठा होतो आहे. मोगलाई मोहाडी दंडेवाले बाबानगर, मोहाडी खालचेगाव या ठिकाणी 14 दिवसानंतर पाणीपुरवठा होतो आहे. मोगलाई साखरी रोड विद्यावर्धिनी परिसर या ठिकाणी 8 ते 10 दिवसानंतर पाणीपुरवठा होतो आहे. तीच गत मिल परिसराच्या कामगार वसाहतीची आहे, तिथं देखील 8 ते 10 दिवसानंतर पाणीपुरवठा होतो आहे. अग्रवाल नगर हा उच्चभ्रू वस्तीचा भाग, त्या ठिकाणी देखील 10 दिवसानंतर पाणीपुरवठा होतो आहे. dhule शहरामध्ये ठिकठिकाणी लिकेजेस मुख्य जलवाहिन्यांना त्या ठिकाणी लागलेले आहे. अनेक ठिकाणी वॉल नादुरुस्त होऊन पडलेले आहेत, ते वॉल बऱ्याच ठिकाणी गाळामध्ये रुतलेले आहेत. एकंदरीत पाणीपुरवठा विभागाचं अक्षम्य असं दुर्लक्ष या पाणीपुरवठ्याकडे सुरू असून आज आम्ही ज्यावेळेला आयुक्त मॅडमांना या ठिकाणी निवेदन द्यायला आलो त्यावेळेला महापालिकेचे मुख्य आयुक्त असतील किंवा उपायुक्त दोघंही उपायुक्त असतील ते आज रजेवरती आहेत. पाणी पुरवठा विभागाचे मुख्य अधिकारी ते देखील आज रजेवरती आहेत. काल बुद्ध पौर्णिमेची सुट्टी आल्यामुळे आणि उद्या शनिवार असल्यामुळे आज अर्धे अधिक महानगरपालिका आज या ठिकाणी महापालिकेचे जे मुख्य प्रशासकीय अधिकारी आहेत ते आज ते या ठिकाणी रजेवरती आहेत. हा अत्यंत भोंगळ असा कारभार dhule महानगरपालिकेमध्ये aacharsanhita च्या काळामध्ये सुरू आहे. aacharsanhita च्या काळामध्ये वास्तविक पाहता या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं असताना सुद्धा आज या अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही आहेत. ही खेदाची बाब आहे आणि धुळेकर जनतेचे हाल या ठिकाणी पाण्यावाचून होत आहेत. या बाबतीमध्ये आमचं हे निवेदन होतं. येणाऱ्या दिवसामध्ये जर हा पाणी पुरवठा जर सुरळीत नाही झाला, aacharsanhita जरी असली तरी देखील शिवसेना आयुक्त कार्यालयासमोर ठाण मांडून बसेल असा इशारा या ठिकाणी आम्ही देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी loksabha निवडणुकीसाठी 2 महिने घरदार विसरून पक्षासाठी अत्यंत मोलाचं योगदान दिलं. पक्षानं जे दायित्व दिलं ते निभावण्यासाठी तुम्ही सर्वजण तनमन धनाने राबले. खऱ्या अर्थाने आपण सर्व हिरो आहात. आपल्या कार्याला माझा सलाम आहे. आपण सर्वांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल मानावे तेवढे आभार कमी असून तुमचा आयुष्यभर ऋणी राहील, अशा भावपूर्ण शब्दात भाजपा महायुतीचे लोकसभेचे उमेदवार खासदार do.subhash_bhamre यांनी सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले. भाजपा आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांचा संयुक्त मेळावा राम पॅलेस येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी loksabha निवडणुकीत घेतलेल्या परिश्रमाचं dhule loksabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार do.subhash_bhamre यांनी आभार मानले. यावेळी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले, मनोज मोरे, राष्ट्रवादी congress पक्षाचे जिल्हाप्रमुख कैलास चौधरी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, जयश्री अहिरराव, ज्येष्ठ नेते रवी बेलपाठक, विजय पाच्छापूरकर, भीमसिंह राजपूत, सुमित पवार, शिवसेना शहर प्रमुख संजय वाल्हे, मनसेचे रावसाहेब कदम, मनसेचे शहर प्रमुख बंटी सोनवणे, अजित राजपूत, संदीप जडे, संतोष मिस्त्री, दीपक बच्छाव, राजेश दुसाने, सरचिटणीस जितेंद्र शहा, यशवंत येवलेकर, संदीप बैसाने, चेतन मंडोरे, माजी नगरसेवक भगवान गवळी, नरेश चौधरी, शिवाजीराव काकडे, महिला मोर्चा अध्यक्षा वैशाली शिरसाट, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, माजी नगरसेविका सुरेखा उगले, आरती पवार, सुरेखा ठाकरे, युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी, सुनील नथ्थू चौधरी, संदीप पाटोळे, ॲडव्होकेट किशोर जाधव, शरद बिरारी, कमलाकर पाटील, डॉक्टर योगेश पाटील, सुरेश बहाळकर, श्यामसुंदर पाटील, अण्णा खेमनार, अरुण पवार, बंटी धात्रक, राजेंद्र सोनार, सुबोध पाटील, प्रथमेश गांधी, बिपिनचंद्र रोकडे, बिलेश खेडकर, प्रकाश पोळ, राजेश पवार, रजनीश निंबाळकर, दादासाहेब पाटील, मुन्ना वाडिले, AB Wagh, advocate Amit Dusane, Ashok Sudke, Gopal Mane, Sagar Kodgir, Pappu Dapse, Jayesh Magar, Dagdu Bagul, Yogesh Mukunde तसेच अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
नालंदा बुद्धविहार समिती व नरडाणा ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने विविध उपक्रमाद्वारे बुद्ध जयंती साजरी. तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2567वी जयंतीनिमित्त महाअभिवादन, कॅन्डल रॅली आणि खीरदान वाटपाचा कार्यक्रम संपन्न. बुद्ध पौर्णिमेनिमित्त चाळीसगाव येथे बौद्ध समाज मेळावा संपन्न. बुद्ध विहार समिती अध्यक्षपदी धर्मभूषण बागुल यांची एकमताने निवड. नागरिकांची पाण्यासाठी वणवण, सर्व मुख्य अधिकारी रजेवर, शहराचा पाणीपुरवठा कधी सुरळीत करणार, शिवसेना उबाठाचा सवाल. loksabha निवडणुकीसाठी 2 महिने घरदार विसरून राबलेले महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे खरे हिरो, खासदार do.subhash_bhamre.